है की हे वारंवार पावलं जी उचलले जातात ती का जातात त्वरित का नाही आंदोलनासाठी काय थांबता मग त्याच्यात आम्ही पाठिंबा दिलाय राष्ट्रवादी काँग्रेस केले पाठिंबा हा तरुणांचा विषय एक तर महाराष्ट्रात रोजगार उपलब्ध होत नाही नोकरी उपलब्ध होत नाही आणि त्याच्यातच तुम्ही पाहता स्पर्धा परीक्षांचा देखील हा गोळ आहे किती वेळा मुलं आंदोलन करणार मागच्या वर्षी देखील ते चाललेलं आणि हे जे बेसिक प्लॅनिंग आहे ते एमपीएससी वाल्याने एक काम करावं तर राजीनामा द्यावा त्यांनी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ट्विट केलेलं होतं त्या जे काही आयोग आहे त्यांना आणि ही परीक्षा बघा हे, हे सगळे सत्तेतली लोक आहेत ट्विट ट्विट करण्यापेक्षा त्यांनी खर तर फोन करून सांगायला पाहिजे आणि आयोगाने देखील थोडं संवेदनशील प्रमाणे हे घेतलं पाहिजे एवढा वेळ कशाला काढताना काम जमत नसेल तर बाजूला व्हायला पाहिजे पण मुलांचं एवढी गैरसोय कशाला प्रत्येक वेळी आंदोलन करणं गरजेचं आहे का त्याच्यामध्ये सांगतात की राजकारण केलं केलं राजकारण आता जर आयोग जर आयोग हे इंडिपेंडेंट असेल तर मी परत एक सांगेन आयोगाने एकदा स्वतःला काम जमत की नाही जमत हा विचार करा कसा रिस्पॉन्स होता कोणा हा हा त्यांचा बालिकेला नाही कोणाचाच बालिकेला नाही हा महाराष्ट्राचा मतदारसंघ आहे आपण पाहता रिस्पॉन्स जोरदार आहे एक महत्वाचं आहे लोकांनी इथे जी अपेक्षित विकास होता तो अपेक्षित विकास झालेला नाही आता पण मी येताना पाहिलं रस्त्याची हालत असेल एवढे वर्ष ह्या तालुक्यामध्ये सत्ता असूनही मंत्रीपद असूनही पिण्याचा पाण्याचा प्रश्न अजूनही टँकर लागतात पावसाळ्यात टँकर लागतात हे खरोखर दुर्दैवी गोष्ट आहे आणि मला वाटतं बदल घडणार आणि बदल घडल्यानंतर आम्ही तो बदल घडून आणू मला वाटतं आत्ता सगळ्यात महत्वाचं म्हणजे लाडका कॉन्ट्रॅक्टर एवढंच काम चालू आहे फसवण्यासाठी खूप योजना आता आणतील योजनांचा पाऊस पडेल ढगफुटी होईल पण आता महाराष्ट्र फसणार नाही बघा मी कुठच्याही समाजाबद्दल नाही सगळ्या समाजाने आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे सगळेच समाज आपले आहेत अर्थात प्रत्येक समाज आपल्या नायकांसाठी लढत आहे काही जणांना आंदोलन करावं लागतंय काही जणांना आपण पाहतोय फसवलेलं आहे सरकारने या खोके सरकारने आम्ही सगळ्यांना न्याय देऊ आमच्या अडीच वर्षाच्या काळात कुठेही हिंसक आंदोलन झालं नव्हतं कारण आम्ही सगळ्यांचं ऐकून घेत होतो शेतकऱ्यांचं असेल महिलांचं असेल प्रत्येक समाज असेल प्रत्येक धर्माचं असेल मूळ जे सत्तेत बसतात तर सत्ताधाऱ्यांचं कामच हे असतं की जे निवेदन येतं ते घ्या कोणावर लाठीचार्ज करणं आज पण मला सांगतो तुम्ही जयरांगे पाटील साहेबांवर जो लाठीचार्ज झाला होता जो काही निर्गुणपणे जो लाठीचार्ज झाला होता एसपीची बदली काढली अधिकाऱ्यानं बदललं पण सीएम की डोंट डी सी एम या दोन तिघांमधून आदेश कोणी दिले होते माहिती नाही जनरल डायर कोणी माहिती नाही बदलापूरला देखील जे आंदोलन झालं पर्वाकडे त्यांच्यावर लाठीचार्जचा आदेश कोणी दिले होते अजून कोणाला माहिती नाही हे का नाही लोकांसमोर येत अधिकारानच तुम्ही समोर आणता पण जे राजकीय लोक आहेत त्याच्यातले ते कधी का समोर येत नाही भयानक त्यांनी वाक्यात मी सभेत पण बोललो लगेच त्यांना अटक झाली पाहिजे मग हिम्मत नाही होणार असं बोलण्याची म्हणजे तुम्ही पत्रकार म्हणून रिपोर्टिंग करत असता कधी आमच्याबद्दल करता कोणाचं काही चुकलं तर तुमचा अधिकार असतो कधी कधी आमचं योग्य असेल आम्ही तुम्हाला सांगतो नाही तुमचं रिपोर्टिंग चुकीचं हे तुम्ही चर्चेतून काढू शकता पण जे वामन मात्रे बोलत मला बोलायला पण लाज वाटते त्यांना लगेच अटक झाली भूमिका पक्षाची काय आहे मला वाटत आता पण मला भेटले काल देखील मला भेटले बघा काही काही पक्ष त्यांना थांबवतात आम्ही सगळी निवेदन घेत आहोत एक महत्वाचं आहे ते त्यांच्या नायकांसाठी लढत आहेत आणि त्यांचा ता जो आक्रोश आहे मी समजू शकतो कारण तीनदा या भाजपाने त्यांना फसवलेला आहे मूळ गोष्ट हीच राहते त्याच्यात त्यांना टिकणारं आरक्षण पाहिजे आणि त्यासाठी आम्ही हेच सांगितलंय जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत नुसतं राजकीय नवत्यांना नाही तर ह्या सगळ्या लोकांना घेऊन बसा कारण काही लोकांनी सांगितलं होतं जसं फडणवीस साहेब त्यांनी सांगितलं होतं दोन महिन्यात तुम्हाला आरक्षण देतो मग घटनाबाहेर मुख्यमंत्र्यांनी छत्रपतींची शपथ घेतली होती ते काही अजून झालेलं नाही आणि मग मुख्य गोष्ट परत हीच राहते की सगळ्या सामाजिक नेत्यांना घेऊन बसा महाराष्ट्रात सामाजिक निर्माण न करता तसं आपण हे करू शकतो आणि त्यांना न्याय देऊ शकतो हे त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे दुसरा पर्याय आहे लोकसभेत आणण्याचा जसं तुम्ही वक्स बद्दल आणलं किंवा जसं तुम्ही दिल्लीचं चीफ सेक्रेटरी बदलायचे होते म्हणून लगेच एक ऑर्डिनन्स आणलं तसं आणा ना आम्ही सगळे एकमतानी त्याला पाठिंबा देऊ मला वाटतं महाराष्ट्रातच आपण पाहतोय महिलांच्या विरोधात जे घटना घडत आता महिला बोलायला लागलेल्या पण जसं मध्ये हिट अँड केस झाली पुण्याची वेदांत अगरवाल आता कुठे आहेत मुंबईत हिट केस झाली ते शाह कुठे आहेत आता आता आपण अदानीचं झालं तर ही घटना विसरू नये आणि म्हणूनच आम्ही सांगतोय की राष्ट्रपती महोदयांकडे शक्ती कायदा जो आम्ही पारित केला होता तीन वर्ष प्रलंबित आहे तो आणा पोलिसांना ताकद याच्यावर कारवाई करायची मोर्या इव्हेंट घेऊन आल्या आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा दा उपलब्ध असलेले एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय तहसील कार्यालय शेजारी कोपरगाव रोड येवला संपर्क निखिल गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव